जय महाराष्ट्र मित्रांनो, मी सुशांत तांबे पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये आणि कोकणातून तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, निघत आहेत आपल्या गावी घोडग्यात जायला. आता अभिषेक पण आहे आणि ही गाडी आपली आजची. चला घोडग्यात जाऊया. तिथे जे गणपतींचे दर्शन वगैरे ते करूया आपण आणि नंतर फटाफट निघूया, कारण पावसाचे संकेत खूप भयानक दिसत आहेत कोकणामध्ये. झटपट जाऊया आणि झटपट येऊया घोडग्यात जाऊन. चला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चल घोडग्यात जाऊन येते प्रणित, बाय.
बाय.
ए व्हिडिओ बघशील ना मुंबईत गेल्यावर?
हा.
चल भजनांची पण व्हिडिओ टाकूया.
चल. तू कधी जातोस?
आता घोडग्यात जाऊन येते गावात.
चाललं?
होय, जाऊन येते लगेच.
अच्छा, चाललं.
चल मित्रांनो, भडगावचा देऊळ बघा तुम्ही आणि आपण निघालोय आता.
येऊया आपण 7-8 वाजेपर्यंत.
मित्रांनो, Ghotge इंटरनॅशनल हायवेला आहेत आपण सध्या आता. आणि आता हर्डीचे रस्ते तुम्ही एन्जॉय करा. हर्डीचे रस्ते येईल आता.
मित्रांनो, जांभवडे येला आणि आई भगवती देवीचा मंदिर आहे आडे. आणि सरळ आता जाऊया घोडग्यात. तुम्ही आडे बघू शकता आई भगवती देवीचा मंदिर. आणि पाऊस चालूच आहे मित्रांनो, wise wise. New Shivaji high school Jambhawada. कोण कोण हा कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. लवकर गावता का बघ. मित्रांनो, आमच्या घोडग्याचा बाजार बघू शकता तुम्ही. खूपच सुंदर असा बाजार आहे घोडग्याचा. आणि आज थोडी गर्दी कमी आहे कारण पाऊस पडून गेला, त्यामुळे खूपच सुंदर असा बाजार आहे घोडग्याचा.
गाय मोठे आहे. बहीण नाही यार.
मित्रांनो, घोटग्यात आलोय आणि फटाफट गणपती दर्शन करूया आणि लगेच निघूया. कंटिन्यू पाऊस चालू आहे. मित्रांनो, आलोय आपण आपल्या वाडीमध्ये आणि पहिला आजीकडे जाऊया आणि मग नंतर दोन गणपती करूया आपण. आजी. मित्रांनो, खाली बागेमध्ये फुल कराड वाढला एकदम, बघू शकता तुम्ही. आणि समोर आहे सोनगड आपला. मित्रांनो, घोडगेकरांचा गणपती बघू शकता तुम्ही. आकाशच्या घरचा गणपती आहे. आणि गणपतीची बैठक बघा मित्रांनो, खूपच सुंदर अशी ही गणेशाची मूर्ती आहे. तर पाया वगैरे पडून घेऊया आपण. मित्रांनो, आमची वाडी बघू शकता, खूपच सुंदर असं दृश्य झालं आहे आणि संपूर्ण हिरवळीने नटलेलं हे कोकण आहे मित्रांनो. नारळाची झाडं वगैरे बघू शकता तुम्ही आणि सर्वांची घरं बघू शकता, खूपच सुंदर सुंदर अशी घरं आहेत मित्रांनो. तर इथे जरा शेवाळ झालं, इथे जपून चालायला लागते आपल्याला, भरपूर शेवाळ आहे मित्रांनो.
रात्रीची सगळेजण होते ना, पहिल्या फर्स्ट टाइम इलेले आणि तुम्ही योग नव्हतास तेव्हा.
हां हां
मग खरं घर खयचं घर.
हां, अरे जा घेऊन या अगरबत्ती.
काय गेले विलास काका? काय गेले? हा हो बरा.
होय.
मित्रांनो, विलास काका आणि कैलास काकांच्या घरचा गणपती. आणि आपला तेजू नाही आहे पण आदित्य आलाय.
देव कुठल्या
गणपती बघू शकता मित्रांनो, खूपच सुंदर असा गणपती आपल्या वाडीतला.
भारी आहे. दार लावलं तरी
ते आम्ही आमचे
मी आपला जातोय घराकडे.
नको बस.
नाही बाबा कोण.
वस्तीमध्ये आम्ही काय ते विचारता नाही
रात्री जाऊ दे आता संध्याकाळचो, रात्री काय उमेद नको करू.
बाबा, विचारता नाही बाबा.
तसा नाही, रात्री आता त्याच्यातच तांदूळ घालू काय, तांदूळ सवय नाही. लाकूड नाही तो माझ्याकडे तो इतकीच याला फसवल्यान खरं माका.
कोणी
अरे बाबूजी बाय तुका ह्याची लाकूड माका दिल्या धर का लाकडा बी ते झाले लाल पण माका समजा नाही 150 रुपये सांगल्या.
अरे तुका त्यांनी आता सांगा आमका लाकडा पाहिजे
पण ती माका पटली, माझ्या म्हणण्यासारखी झाला. त्या दिवशी दोन गवळ लाकडं झाली, पण कसली लाकडं झाली?
फोडूची एक
एक एक वास होतो तिथे दोन दोनच भेटा म्हणतो, बायको म्हणजे भांडा दिली दाजी म्हणा दोन दोन भेटो इतकी लाकडा तितकी लाकडा, दोन भेटा एका वाशाची जुन्या एका वाशाची.
दोन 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 घातला गेलेले आहे.
माका वाटतं हैसून काहीतरी ह्या दारा इतके तर इतके लांब पाचात तरी लांब त्या.
हो.
तिला सुरुवातीला होता.
होय.
माझा Malvan
बोलून कोणतरी जाऊ एक गरम.
दोन पेट उभा झाले.
बाबा आमचं नामायला आलं का कुणाच्या घरात होतं आमचं ठराविक सगळं कुणाचं.
गणपती बाप्पा.
हो.
नरडायकरांना वेळ घातला का नरडायकरांना वेळ घातला.
ती उतरान गेलेली.
नवरवाची होती आमच्याकडे टाका ती बसवले.
जाणवशात. तेव्हा सांगले मंगळसूत्र तर मंगळसूत्र ना.
गाडी लावताना फक्त वाईट गेली.
मित्रांनो, हडे सगळी मंडळी बसली आहेत गजाली.
ती जी गाडी 5 वाजता लागली इतक्या टायमा ती 7:30 वाजता ये पाहिजे.
आणि
आणि यासमोर तुम्ही आमचा जुना घर बघू शकता मित्रांनो, खूपच सुंदर असा कौलारू आणि चिऱ्यांचा घर हा.
इतक्या मध्ये गाडी बाजारात गेले तर 6 वाजले.
ह्यो आमच्या घराच्या समोरनच दिसता सोनगड किल्लो, सध्या ढगांच्या आड लपलेलो हा.
आता किती सर्दी लागली काय झालं.
उद्या पावसाच येणार होता माझा, उद्या नाही हा, परवा परवा सातव्या दिवशी गणपती पोचू बघ.
काय नाही. ज्याच्या गौरी असत ना त्याका.
त्याका उद्या पोचू काय नाही, त्याचं काय नाही, त्याका नाही पोचू गावाचं ना.
हा.
परवा पूजा बिजा झाल्याशिवाय, परवा पूजा झाली का परवा विसर्जन दुसऱ्या दिवशी आता.
गँग गँग
तो चॅनल आहे ना तुझो.
कोण हा प्रो प्लेअर? कोण हा कॅरमचो प्रो प्लेअर? आमचो आदी तांबे. श्लोक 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 कुर्ले पकडूक प्रो आहे ना श्लोक?
कुठे गेला?
कंगाली हो कंगाल, कंगाली हो कंगाल कंगाल.
कुर्ले आणि मासे पकडूक.
महेश आंबे पण.
कसले व्हिडिओ घेतला स्टार्टले
कशाक तुका झेपत नाही तर कशाक करते चाय वगैरे?
एकच तुमको.
हा अजून बनवूच.
मग हे शिकता शिकता काम आहे ना, टेन्शन नाही.
एका ना असो रस्तो करू म्हणजे गाडी जाऊ गय वरती.
पगार देतले, पगार देती.
हा, पगार देतात ना.
हो.
हा कर बाबा, सोन रे औषध कोणी असं कर, दूर कर.
वरती जाऊया.
मित्रांनो, विलास काका आमचे रांगणेकर. वा वाईट, जरा अगरबत्ती वगैरे लावा.
अगरबत्ती नाही, मी चष्मा कुठे मग मुंबईत कधी?
मुंबई आता परवा लगेच.
हम्म. आता झालीच ना.
आम्ही बोललो सांगतो तुम्हाला काय.
होईत तसा लगेच होईत नाही. आमच्याकडे गे थोडीशी.
ते बायको आहे ना.
चल, काळजी घे मग, चालत राहा नको जास्त. मित्रांनो, घोडग्यासून निघाला आम्ही आणि आता तुम्ही परतीचा प्रवास एन्जॉय करा. मित्रांनो, घोडग्याच्या बाजारात इलाव आणि अभिषेकाक आता वडापाव खाऊचे आहेत. आणि वडापाव चांगले भेटतात मित्रांनो घोडग्याच्या बाजारात. बघू शकता तुम्ही, गरम गरम वडे तळतात. मित्रांनो, हडे पेटीस पण फेमस भेटतात. कोणाक पेटीस होय तर घोडग्याच्या बाजारात नक्की येवा.
मित्रांनो, घोटग्यावरून निघालोय आपण भडगावला जायला आणि आता थोडा पाऊस थांबलाय, थोड्याच वेळात पोहोचू आपण भडगावला. चला.
का तरी हे बघा, ओ अडे वाढते बघा, एवढी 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 जा.
लाईट बरी नाही आणि घनदाट जंगल,
व्हिडिओ करा.
भयानक जंगल आहे ना.
हो.
ते वाघ बीक दिसू आहे ना आमका. वाघ जावान दे, गौरेडो जरी दिसलो ना तरी भारी. आकडे सगळीकडे पोस्टर,
हे बघ, हे बघ, हे बघ ओरडो.
सगळीकडे पोस्टर लावलेले आहेत, गौरेड्यापासून सावधान.
मागे एकदा ना, बंद कर, बंद कर, बंद कर. काय हो?
हा
आरशात लगेच पाठी बघलंय ना तर काय हो.
हा <laughs> बियादास काय माका
मम्मी की जरा सामान बघू तर मग एकदा सामान बघूया इथं.
लेडा गप्पस. मित्रांनो, वाडे रात्री एकटा येण्यासारखा नाही हा.
होय.
लाकडाचो गेट बघा,
पूर्ण पाठी घ्या गाठी.
सिस्टमॅटिक अरे कोकणातली लोक. चल बस झाली, चल जातली जातली रे चल. मित्रांनो आलो घोडग्यातून जाऊन आणि थोडाफार काळोख झाला आहे, त्यामुळे व्हिडिओ ब्लर दिसते. तर घोडग्यातले आपण दोन गणपती होते आपल्या वाडीमध्ये, ते कवर केले आणि सगळ्या लोकांना भेटलो आपण, खूप बरं वाटलं ॲक्च्युली. तर व्हिडिओ कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण अजून आपले दोन व्हिडिओ येणार आहेत गणपतींचे. उद्या आपण सर्व भडगावचे सर्व गणपती करूया आणि त्याच्यानंतर विसर्जनची पण व्हिडिओ येईल. कोकणामध्ये पारंपरिक विसर्जन कसं असतं ते पण तुम्हाला दाखवतो मी. तर चला पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.